महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराड याच्यावर ही कारवाई झाल्यानंतर मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलंय. मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक करताना मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर मात्र निशाणा साधलाय. मकोका आणि हत्याचा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं, गरजेचं होतं, खूप आक्रोश होता. शेवटी जनभावना महत्वाची. राज्यातील जनता मुख्यमंत्री फडणवीसांकडे न्याय मागत होती. खंडणी आणि खुनातले आरोपी एकच आहेत, त्यांची आणखीन एक टोळी आहे, त्यांच्या वेगवेगळ्या टीम आहेत. खंडणी खून करणारी दुसरी टीम आहे, छेडछाडी करायचे, बलात्कार करायचा, दरोडे टाकायचे अशी एक टीम आहे, घर जागा जमिनी बळकावायची अशी टीम आहे. या टीमना सांभाळणारा एक आहे असं जरांगे यांनी म्हटलंय. संघटित गुन्हेगारी करणारी धनंजय मुंडेंची ही टोळी आहे, हिचा सफाया करणं मुख्यमंत्री साहेबांना गरजेचं आहे. तुम्ही मागे हटू नका, तो सरकार चालवत नाही याचा नायनाट मुळासकट बिमोड करा. या आरोपींना पोचणाऱ्या टीमना सह आरोपी करा, यांना जन्मठेप फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या शंभर दीडशे जणांनी राज्य वेठीस धरले, त्यांच्या पाठीराख्याची नार्को टेस्ट करा अशी मागणी जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. ती जात चांगली आहे, पण धनंजय मुंडेंच्या गुंडांच्या टोळीनं जातीची पद घालवून टाकली आहे. त्यांच्यावर खाली मान घालून चालवायची वेळ आली आहे. मी मुख्यमंत्री साहेबांचं कौतुक करतो, पण तपासात पुढे घोळ व्हायला नको. त्यांच्यातला एकही आरोपी सुटता कामा नये. या आरोपीला पैशांसाठी जातपात कळत नाही, यांचा माज आणि मगरुरी उतरवली पाहिजे. धनंजय मुंडेंनी ही टोळी तयार केली आहे, आरोपीला पाठिंबा देतात, सोडवण्यासाठी सांगतात अशी टीका जरांगे यांनी केली आहे. धनंजय मुंडेंना खूप मोठा भ्रम होता की मी म्हणजे अमृत पिऊन आलो आहे. राज्यात माझी लोक मगरुरी करणार, माज करणार, माझं कुणी काही करू शकत नाही असं रावणाचं टिकलं नाही, तू कोण आहे असा निशाणा मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना विचारलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.